नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्व कसे आहेत? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला टॉपिक थोडासा वेगळा असणार आहे, म्हणजे डेली रुटीन किंवा एखाद्या टॉपिकवरती चर्चा आज होणार नाही आपल्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत काही प्रोडक्टचा रिव्ह्यू शेअर करणार आहे. तर ते प्रोडक्ट मी कुठून घेतले, कितीला पडले, त्यांची किंमत काय आहे, त्यांचं मटेरियल क्वालिटी कशी आहे, हे सर्व काही मी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल, ज्यांनी कुणी अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि बेल आयकॉनचं जे काही बटन असतं ते प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी माझा व्लॉग अपलोड होईल किंवा शॉर्ट अपलोड होईल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांना मला एक गोष्ट विचारायची आहे, कारण ती गोष्ट माझ्या मनामध्ये खूप दिवसापासून खटकत होती आणि तुम्हाला तर माहिती आहे मला जे काही वाटतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते किंवा तुम्हाला प्रश्न विचारत असते. तर त्यामुळे मला एक प्रश्न पडलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये द्यावं अशी माझी खूप इच्छा आहे. तर तो प्रश्न असा आहे बघा, की तुम्ही माझे सबस्क्रायबर किती दिवसापासून आहेत आणि कुठून कुठून माझे व्हिडिओ तुम्ही बघता किंवा मला कधीपासून फॉलो करता, हे सर्व तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. कारण खूप दिवसापासून मला वाटत होतं, की माझे व्लॉग कोण पाहत असतील, कुठून पाहत असतील आणि किती दिवसापासून पाहत असतील, तर ती थोडीशी माझ्या मनातली शंका आहे. तर तुम्ही प्लीज त्याची कमेंट मला करा, म्हणजे मला थोडंसं समाधान वाटेल की खरंच यार आपण जे काही बोलतो किंवा आपण जे काही काम करतो ते आपलं आवडतंय की नाही आवडत, ह्यासाठी मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला जास्त उशीर न करता मी लगेच तुम्हाला ज्या काही प्रॉडक्ट मी ऑर्डर केलेले आहेत त्याचं मी रिव्ह्यू देणार आहे. तर हे प्रॉडक्ट मी कुठून मागवलेले आहेत, कसे मागवलेले आहेत आणि कोणासाठी मागवलेले आहेत हे आत्ता मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे प्रॉडक्ट सगळे मी माझ्या मुलीसाठी मागवलेले आहेत. तर माझ्या मुलीचं नाव आहे मायरा आणि ती आत्ता 8.5 वर्षांची आहे. तर बघा तिच्यासाठी मी काही ड्रेसेस ऑर्डर केलेले आहेत आणि ते क्वालिटी मला तरी छान वाटली आणि त्याचंच रिव्ह्यू म्हणून मी तुमच्यासोबत ते सगळं शेअर करणार आहे. आणि आत्ता सध्या रिव्ह्यूचा ट्रेंडसुद्धा चालू आहे, म्हणजे जे काही आपण ऑर्डर करतो ते कसं आलेलं आहे मटेरियल किंवा तुम्ही ते घेण्यासाठी म्हणजे तुम्ही ते घ्यावं का किंवा नाही घ्यावं, हे सगळं आत्ता सध्या ट्रेंड चालू आहे. त्यामुळे म्हटलं चला आपण पण एक त्यावरती एक ब्लॉग बनवूया. आणि बऱ्याच दिवसापूर्वीपासून मी हे सगळे मयूसाठी ड्रेस ऑर्डर केलेला आहे, पण त्याचं काही मी व्हिडिओ बनवला नाही किंवा त्याचा काही रिव्ह्यू मी दिला नव्हता, कारण मी थोडीशी गडबडीत होते, गावी गेले होते आणि ते सगळे यात्रेची वगैरे गडबड चालू होती, तर त्याच्यामुळे ते रिव्ह्यू देणं राहिलं आणि त्याच्यावरती ब्लॉग बनवणं राहिलं. तर आत्ता निवांत आहे म्हणून म्हटलं चला तो एक ब्लॉग बनला गेलाच पाहिजे. तर बघा जास्त बडबड न करता लगेच मी तुम्हाला ते एक एक ड्रेस मायराचे दाखवते आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका की कुठला ड्रेस तुम्हाला आवडला ते सुद्धा सांगायचं आहे. तर बघा इथे सगळ्यात पहिल्यांदा हा एक ड्रेस मी ऑर्डर केलेला आहे. मी आता हे ओपन केला होता कारण तिला मी ट्राय केला, कारण साईज वगैरे पाहण्यासाठी, कारण जास्त दिवस झाल्यानंतर ते परत आपण रिप्लेस करू शकत नाही किंवा रिटर्न करू शकत नाही. त्यामुळे आल्याबरोबर मी तिला ट्राय करून बघितलेला आहे, त्यामुळे हे ओपन दिसतंय तुम्हाला. याचा मी फुल फोटोसुद्धा इथे वरती कोपऱ्यामध्ये देते, तर तो पण चेक करा तुम्ही. तर असा सुंदरसा ब्लॅक कलरचा ड्रेस मी तिच्यासाठी ऑर्डर केलेला आहे. तर बघा, खूप सुंदर मटेरियल क्वालिटी आलेली आहे. पूर्ण नेटचा ड्रेस आहे, म्हणजे तुम्ही पार्टीसाठी, बड्डेसाठी असं छानसे ड्रेस तुम्ही हा ड्रेस घेऊ शकता. तर खूप छान मटेरियल आलेलं आहे, क्वालिटी खूप छान आहे आणि पूर्ण ड्रेस नेटमध्ये आहे. आणि ह्याचं आतला पण जो काही कपडा आहे तो सुद्धा खूप सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे तिनं घातला तेव्हा म्हटली की अजिबात टोचत नाही, कारण बाकीचे जे काही ड्रेस असतात ते आतनं टोचतात किंवा तिला कम्फर्टेबल वाटत नाही, पण हा ड्रेस तिला खूप छान पण दिसला आणि कम्फर्टेबल पण वाटला. तर तुम्ही पार्टीसाठी वगैरे हा ड्रेस ऑर्डर करू शकता, खूप छान आहे आणि प्राईससुद्धा खूप कमी आहे याची. तर तुम्ही नक्की हे ऑर्डर करू शकता. तर तुम्ही म्हणाल आता हे ऑर्डर कुठे करायचं, तर हे सगळे जे काही ड्रेस आहेत ते मी Meeshoवरनं ऑर्डर केलेले आहेत आणि Meeshoची क्वालिटी खरंच खूप भारी असते. खूप दिवसांपासून मी त्यांचे प्रोडक्ट घेते आणि खरंच मला त्यांच्यावरती खूप ट्रस्ट आहे, खूप ट्रस्ट बसला आहे माझा त्यांच्यावरती. कारण जे पण काही घरगुती लागतात वस्तू किंवा जे काही माझ्यासाठी मी खरेदी करत असते ते सगळं काही मी Meeshoवरनं घेत असते. आणि हा पहिला ड्रेस आहे, तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप सुंदर आहे बघा. आणि याचं बॅक पण दाखवते मी, पाठीमागची साईड. तर अशी चेन आहे आणि हे जे काही फ्लावर आहेत हे पूर्ण पाठीपर्यंत असे आलेले आहेत आणि ह्याला अशी नॉड पण आहे, म्हणजे तुमच्या बॉडी फिटिंगनुसार तुम्ही त्याला लूज किंवा सैल असं काही ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं खूप सुंदर असा ड्रेस आलेला आहे, नक्की तुम्ही घ्या. आणि खाली बघा, खाली सुद्धा असे फ्लावर बनलेले आहेत, नेटचंच आहे पूर्ण मटेरियल आणि खूप सुंदर आहे, खूप सुंदर. मला तर खूप ड्रेस आवडलेला आहे हा. आणि ब्लॅक तर माझा फेवरेट आहे, त्याच्यामुळे ब्लॅकचं काही मी म्हणजे त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. तर खूप सुंदर आहे, Meeshoवरनं मी हा ऑर्डर केलेला आहे. तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आता दाखवते मी दुसरा ड्रेस. हा पण मी ओपन केलेला आहे बघा, कारण मला ट्राय करायचं असतं लगेच, साईज वगैरे चेक करायची असते, त्यामुळे तिनं अजून फक्त ट्राय करून आम्ही असाच ठेवला होता, कारण मला तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करायचा होता. तर हा बघा, हा असा व्हाईट ड्रेस आहे. वरचा जो काही आता तुम्हाला कॅमेरामध्ये एवढं व्यवस्थित क्लॅरिटी वगैरे दिसणार नाहीये, पण तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे व्हाईट आहे, पूर्ण व्हाईट मटेरियल आहे. हे बघा, पूर्ण व्हाईट ड्रेस आहे असा आणि खूप सुंदर वाटतोय हा. स्लीव्ज पण खूप छान आलेले आहेत आणि ते इलास्टिक आहे, त्यामुळे आपल्या बॉडी फिटिंगनुसार ते ॲडजस्ट होऊ शकतं.
तर खूप सुंदर आलेला आहे बघा व्हाईट. पहिला घेतला होता तो ब्लॅक आणि हा व्हाईट, कारण दिसायला खूप सुंदर दिसतात ना, सिम्पल आणि सोबर असे ड्रेस दिसतात. तर ह्याच्यासोबत एक बेल्टसुद्धा आलेला आहे बघा. आणि ह्याचा मी जो काही Meeshoवरती अपलोड केलेला फोटो आहे तो सुद्धा मी तुम्हाला इथे वरती देणार आहे. तर हा असा आहे, खूप सुंदर दिसतोय हा पण, असा बेल्ट आलेला आहे त्याला. मला तर पर्सनली हा ड्रेस खूप आवडला आहे. आणि मटेरियल म्हणायचं गेलं तर खाली असं नेटचं आहे, नेट फॅब्रिक आहे, आतमधून अस्तरसुद्धा आहे ह्याला. आणि ते अस्तर एवढं सॉफ्ट आहे ना की अजिबातसुद्धा असं टोचत नाही, मुलांना घालण्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे. आणि हे सुद्धा खूप, इथे नेट नाही आहे, हा वेगळाच कपडा आहे आणि सॉफ्ट आहे हा सुद्धा, तर खूप छान आहे बघा. तुम्ही हा ड्रेससुद्धा ऑर्डर करू शकता. आता त्यानंतर मी एक तिसरा ड्रेस दाखवते. तर हा असा एक ड्रेस मी तिच्यासाठी ऑर्डर केलेला आहे. आता हा तिनं ट्राय केला होता, घातलाही होता तिनं यात्रेमध्ये, तर मी त्याचा फोटोसुद्धा देते की तिला किती सुंदर हा ड्रेस दिसत होता. आणि हे पूर्ण मटेरियल वेल्वेटमध्ये आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि ते छोटीशी अशी डॉलचं बनलेलं आहे आणि त्याचे स्लीव्हजसुद्धा तुम्ही पाहू शकता. हे बघा नेटचे स्लीव्ज आहे आणि घातल्यानंतर एवढा सुंदर हा ड्रेस दिसतो, खूप सुंदर दिसतो. मला तर हे खूप जास्त आवडलेलं आहे, म्हणजे तिन्ही ड्रेस मला खूप आवडले. जर तुम्ही प्राईज पाहिली तर त्या प्राईजनुसार तुम्हाला हे ड्रेस बेस्ट क्वालिटीमध्ये मिळतात. तुमची मुलगी जर माझ्या मुली एवढी असेल तर तिच्यासाठी हे नक्की तुम्ही खरेदी करू शकता. खूप सुंदर मटेरियल आलेलं आहे, खूप छान. कारण मी असंही थोडंसं म्हणजे घाबरते ऑनलाईन शॉपिंगसाठी, कारण मला माहीत नसतं साईज कशी येईल, परत रिटर्नचे काही झंझट असेल की नसेल, हे सगळं काही प्रॉब्लेम माझ्या बाबतीत पहिल्यांदा झाला होता जेव्हा मी दुसऱ्या ॲपवरनं ऑर्डर करायचे. पण मला Meeshoचं एवढं काही छान वाटलं ना, प्रोडक्ट पण आपण जे मागवले ते व्यवस्थित येतात, कलर वगैरे सगळं काही व्यवस्थित येतं आणि त्याचबरोबर प्राईजच्या हिशोबाने त्यांची क्वालिटीसुद्धा खूप छान असते. आता तुम्ही हे सगळे प्राईज पाहून तुम्ही कम्पेअर करू शकता की ड्रेस किती छान आलेले आहेत. आणि हा जो काही रिव्ह्यू आहे मी तुमच्यासोबत जसा आहे तसा शेअर केलेला आहे, कारण मला असं काही तुमच्यासोबत फसवेगिरी करायची नाही आहे किंवा मला काही कुठनं पेमेंट घ्यायचं नाही आहे ह्या ॲप्लिकेशनवरनं की त्यांची वाहवाह करायला. तर जे काही आहे ते म्हणजे खूप मनापासून तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला आणि बाकीचे पण व्लॉग तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असतील, अजून कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि यूट्यूबला मला सबस्क्राईब केलं असेल आणि इन्स्टाला अजून कोणी मला फॉलो केलं नसेल तर तिथेसुद्धा फॉलो करा. माझा इन्स्टा ID आहे Monika Korde. तर प्लीज सपोर्ट असाच असू द्या. आणि तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला, रिव्ह्यू कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कमेंट यासाठी मी सारखं बोलत असते कारण तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला कळतं की तुम्हाला व्हिडिओ आवडतात, नाही आवडतात, किंवा जे पण काही आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळं काही मला कमेंटद्वारे कळतं, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. चला आता मी हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हे सांगा, आवडला असेल तर शेअर करा आणि तुम्ही खरेदी करू शकता Meesho ॲपवरनं. खरंच खूप छान ॲप्लिकेशन आहे आणि मला पर्सनली आवडलेलं आहे. त्यांचे रेटनुसार जर आपण एखादी गोष्ट घ्यायला गेलो तर खूप छान येते, प्राईज रेट खूप कमी असते दुसऱ्या ॲप्लिकेशननुसार जर आपण कम्पेअर करायचं ठरवलं तर. यावरती Meeshoवरती खूप कमी प्राईजमध्ये आपल्याला सगळे काही प्रोडक्ट मिळतात, त्यामुळे नक्की तुम्ही शॉपिंग तिथे करू शकता. मी तर ऑनलाईन शॉपिंगला खूप म्हणजे घाबरायच्या अगोदर, पण आता Meeshoवरती एवढा ट्रस्ट बसलेला आहे की असं काही वाटत नाही आणि इझिली आपण ते रिटर्नसुद्धा करू शकतो. त्यामुळे तर चला मी इथेच आपला ब्लॉग एंड करते. सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली स्वतःची काळजी घ्या, आपल्या नातेवाईकांची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. तर चला आता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक्स आहे. तोपर्यंत बाय बाय.